टेंभुर्णी इथं सोलापूर जिल्हा महिला प्रमुख मोसमी वरपे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. सोलापूर जिल्हा महिला प्रमुख मोसमी संतोष वरपे यांच्या अध्यक्षतेखाली माढा तालुक्याची बैठक अतिशय आनंदात पार पडली. समाज माझ्यासाठी काय करतो यापेक्षा मी समाजासाठी काय केलं हा विचार करणं आवश्यक आहे. मनुष्य जन्म एकदाच आहे, त्यांचा पुरेपूर आनंद घेऊन समाजात आपलं नावलौकिक करावं यासाठी संघटना खूप गरजेची आहे. समाजाच्या महिलांच्या काही अडचणी असतील तर त्यांनी कृपया मला सांगाव्यात, त्या मी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, असं आश्वासन मोसमी वरपे यांनी दिलंय. यावेळी वर्षा संजय कदम यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हाप्रमुख मोसमी वरपे यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वर्षा कदम यांनी केलंय. टेंभुर्णी इथं माढा तालुक्यातील महिलांची मीटिंग अतिशय आनंदात पार पडली. त्याबद्दल कुसुम लोंढे यांनी सर्वांचे आभार मानले. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला भजन अभंग गाण्यांच्या भेंड्या खेळत कार्यक्रम संपन्न झाला.